तुम्हाला माहिती आहे, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये एक अशी विहीर आहे ज्या विहिरीचं पाणी गेल्या सव्वाशे वर्षात सुद्धा कधीच आटलेलं नाही आहे. बारा महिने या विहिरीला सतत पाणी असतं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे काय, तर पूर आल्यावरती या विहिरीतलं पाणी कधीही ओसंडून बाहेर वाहत नाही, ते अगदी स्थिर राहतं. आणि या विहिरीचा व्यास आहे पन्नास फूट खोल आणि पाणी कायम किमान चार ते पाच फूट तर असतंच असतं. गेल्या शतकभरात तर या विहिरीचं पाणी पावसाळ्यात वाढलेलं नाहीये किंवा उन्हाळ्यामध्ये आटलेलं नाहीये. बीडमधली तब्बल साडेचारशे एकर शेती या विहिरीच्या पाण्यावरती सध्या अवलंबून आहे. त्यामुळे विहिरीच्या आसपासच्या बीडकरांना उन्हाळ्यात पाण्याची फारशी अडचण जाणवतही नाही. असं म्हणतात की मलिक अंबरच्या काळामध्ये ही विहीर बांधली गेली असावी, कारण या विहिरीच्या आतल्या बाजूमध्ये उर्दू भाषेत लिहिलेला एक शिलालेख सापडलाय. त्यावरूनच ही विहीर मध्ययुगीन काळात बांधली गेली असा अंदाज आहे. मध्ययुगीन काळात पैसा किंवा धन जपून ठेवण्यासाठी अशा विहिरींचा उपयोग केला जायचा आणि म्हणूनच या विहिरीला खजाना विहीर किंवा खजाना बावडी असं सुद्धा नाव पडलंय, असं काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातल्या अशाच वेगवेगळ्या वंडर्सची माहिती जाणून घेण्यासाठी आजच LagavBattiला फॉलो करा.